सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम. आज लाईव्ह यायचं कारण म्हणजे कारण आज चाललेली स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकीचे प्रचार, त्याचप्रमाणे चाललेली धांदल पाहून सैनिक समाज पार्टी महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष जनसेवक तुकाराम डफळ यांना पडलेला प्रश्न. नंबर एक, नुसते देवधर्म करून सगळ्या गोष्टी करून लोकशाही राहील का? नंबर दोन, जर मंदिराचं दर्शन करून खर्च पाणी करून उमेदवार निवडून आले तर ग्राउंडची कामं होतील का? नंबर तीन, माझ्या गोरगरीब जनतेचं, माय माऊली भगिनीचं, वीरपत्नी वीरमातांचं आणि जय जवान जय किसानचं पुढे भविष्यात काय होईल हे खूप एक महत्त्वाची गोष्ट भविष्यवाणी माझ्यासमोर येत आहे. म्हणून मी एक सांगू इच्छितो, संघटना असू, पार्टी असू, सर्वसामान्य जनता असू, सर्वसामान्य लोक असू, यांनी मतदान करताना कमीत कमी आपल्या स्थानिक जागेत असलेला उमेदवार त्यांचं बटन दाबताना ध्यान मन तन मन जागेवर ठेवून बटन दाबावे. कारण तुम्ही दाबलेलं बटन हे आपल्या महाराष्ट्राचे किंवा आपल्या भारताची लोकशाही टिकवण्यासाठी प्रबल पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे
शौनक तुमच्यासोबत रेडिओ सिटी नाईन्टी वन.
कुठलीही बटन दाबताना मन विचलित न करता
आणि मित्रांनो, सध्या
आपल्याला योग्य ठरण, आपलं लोक प्रशासन राहील, लोकशाही वाचल, गोरगरीब जनतेचे प्रश्न सुटतील, गोरगरीब जन जनताच्या प्रश्नाला मुकावे लागणार नाही, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून बटन दाबावे.
यांच्या गोष्ट घडली, आपण काही चांगली बॅटिंग करू शकलो आणि त्याच्यामुळे एकशे साठ वर तीन असा
फक्त हवेत गप्पा मारणारे, पैशाची लालच दाखवणारे
या स्थितीमध्ये धावांचा लीड आहे साऊथ आफ्रिका.
व इतर गोष्टींची लालच दाखवणे असे उमेदवार निवडून देऊ नका.
पण नजर आज चौथा दिवस,
आणि दिलं तर तुम्हाला पहिले तीन प्रश्न मी सांगितले.
एक तर ड्रॉ
म्हणून एकच सांगू इच्छितो, सत्तर वर्षामध्ये पहिली सैनिक समाज पार्टी अशी एकमेव पार्टी आहे की जी अल्प खर्चात निवडणूक कशी लढवली जाते त्याविषयी आम्ही मी स्वतः कसब्यात लढून त्याच्यानंतर दोन हजार चोवीसला विधानसभेमध्ये अकरा
हाच एक ऑप्शन आहे आपल्यासाठी. तुमच्यासोबत.
आमदारकीचे कॅन्डिडेट उभे केले. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसला लोकसभा लढून दहा खासदारकीचे उमेदवार उभे केले. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, अल्प खर्चात विधानसभा लोकसभा जर सैनिक समाज पार्टी लढून दाखवत असेल तर सैनिक समाज पार्टी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी सुद्धा अल्प खर्चामध्ये उमेदवारांना उभं करण्यासाठी मौका देऊ शकते. ही एक प्रकारची सैनिक समाज पार्टीतर्फे सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, मी का सांगू इच्छितो, आपल्याला कोणाला निगेटिव्ह बोलायचं नाही, परंतु आपल्या हक्कासाठी, आपल्या सन्मानासाठी अल्प खर्चात निवडणूक तुम्ही भविष्यात लढू शकता हे आम्ही पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण तालुक्यात, पूर्ण जिल्ह्यात दाखवून दिले आहे. जास्त काही न बोलता एकच सांगू इच्छितो, चाललेली स्थानिक स्वराज्य संस्थेची रम रणधुमाळी चालू आहे. त्या रणधुमाळीमध्ये तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, चांगला विचार करा, लोकशाही कशी टिकवेल याच्याकडे पहा. कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता चांगला योग्य ग्राउंडवर काम करणारा माणूस, माणसा माणसाला माणूस, माणस माणसाची माणुसकी असलेला माणूस, भ्रष्टाचार करणारा माणसाला तुम्ही मत द्या द्या आणि आपल्या लोकशाही टिकवण्याचा प्रयत्न करा, एवढं सांगू इच्छितो. जय हिंद, वंदे मातरम. Twenty four hour good morning. सैनिक समाज पार्टी महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष जनसेवक तुकाराम डफळ, दोन हजार तेवीसचा विधानसभेचा आमदारकीचा एकशे अठ्ठ्याण्णव शिरूर हवेलीचा तीन नंबरचा उमेदवार. जय हिंद, वंदे मातरम. Thank you.